ओ पवनचे पप्पा,
काय म्हणता बोला राणी सरकार.
ऐका की हो काही पवनला ड्रेस आणलाय बघा.
वा छान आहे की.
ही पवनला ड्रेस आणलाय आणि अक्षराला आणलाय.
हा कुठला?
ही ही
हा हा हे तर लगा लय चांगला आहे.
ही शर्ट अक्षराला आणलाय आणि दादूला पॅन्ट आणली बघा.
हा वा वा दादूची पॅन्ट पण छान आहे लगा.
आणि हो काही अक्षराला पॅन्ट आणली.
वा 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 पॅन्ट पण छान आहे की अगं.
हम्म जुडी जुडी आणली बघा.
हा हजार रुपये ग?
हजार रुपये गेलं. हा.
लगा लगा लय पैसे गेलं मग.
महागच वाटायला लागली, महागारी करावं काय हो?
अं, फसवलं काय की?
होय अहो.
कुणाला कोणी फसवलं ग?
दुकानदाराला मी
दुकानदारानं तुला फसवलं का?
मी फसवलं त्याला.
अय, असं शक्यच नाही. कळलं का? दुकानदारानंच फसवलं तुला शंभर पन्नास रुपयाला.
दुकानदार काय एवढा अटीला का माझ्यापेक्षा?
हम्म ते दररोज कपड्याचा व्यवसाय करतोय, ध्यानात ठेव, लय हुशार माणसं असते ते, कळालं का?
पण मी पण जर वेळेस आणते त्याच्याकडनं.
हं, त्याच्यामुळं सुटून दिले असते जरा सवलतीत.